मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
भजो स्वामीनारायण.
सहजानंद स्वामी महाराज, लक्ष्मी नारायण देव, हरे कृष्ण महाराज, नरम भक्ती वासुदेव रणछोड वृंदा नरनारायण देव, देव जय जय स्वामीनारायण.
आता नाही प्रदर्शन.
काही.
नसतानापासून सुरू झालेली आहे ती अव्याहत तशी सुरू आहे. प्रत्येक मंदिरामध्ये ही साजरी केली जाते. राधाकृष्ण हिंडोळ्यामध्ये यावर
हवा लागली तर बरं वाटेल. गरम गरम होत आहे.
स्वामीनारायण भगवंतांचे जवळजवळ तीस रूप वेगवेगळे तयार केले.
ते बोलू नका ना मध्ये. काय बोलताय?
घनश्याम माता हा जयेश पाटील यांनी हे संकल्पना सर्व याची आहे आणि याने सर्व तयार केले.
मार्गदर्शन यांचं आहे.
माझे गुरु शिल्पकलेत शिकवणारे सदानंद गुरु.
काय हो?
राज्याभिषेकाची मुद्रा.
मला माझ्या दोन्ही वेळा बोलले तर मी
किरण टेमाड्याच्या गळेच विषय होता तो तरी बोले घेतला होता रिझल्ट.
किरण हा विषय झाला.
नंतर बी दोन वेळा बोलले बघ, काय आठवण राहते.
इथे वरती प्रत्येक याला असं स्लोगन दिलेलं आहे ताई. तर हे स्लोगन स्वामीनारायण संप्रदायामधले जे महत्वाचे संत आहेत त्यांनी श्रीजी महाराज हिंडोळ्यात झुलत असताना त्यांना ज्यांना ज्या भावना व्यक्त केल्या त्या भजनाच्या स्वरूपात केल्या.
हम्म. हा.
त्या प्रत्येक भजनाच्या या ओळी आहेत.
किती वर्ष जुने आहेत आता?
जे श्रीजी महाराज ते आतापासून सव्वा दोनशे वर्षापूर्वी त्यांचा जन्म छपैयाला झाला होता, दिल्लीच्या जवळ जे छपैया उत्तर प्रदेश. त्यांनी पुढचं सगळं कार्य सुरू केलं. रामानंद
किती अवतार आहेत आता हे एवढे पूर्ण?
तीस आहे. जाता जाता श्रीकृष्ण भगवंतांनी सगळं जे नॉलेज आहे ते उद्धवाला दिलं आणि मग उद्धवाला सांगितलं की बा कलियुगात
प्रदक्षिणा घालते. चालू शकतो. हा. तुमचं नाव तुमचं नाव काय? हा, मी तुम्हाला दोन मिनिटात फोन करायला शांतिनिकेतन.
मंदिराच्या कमानीच्या प्रत्येक खंडाचा त्यांनी अतिशय कल्पकतेनं हे करून घेतलाय वापर.
प्रॉब्लेम आहे.
हे गणपतीमध्ये जसं लालबागचा राजा, तसं मग शेठ मारू सावदा वाळू, सावद्याचा आमचा शेठ आहे बस.
पैसे पैसे जास्त ठेवले.
सावकारांचं गाव आहे आमचं.
आणि हे प्रभू रामचंद्र सीता मैया.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.